वंचित आणि महाविकास आघाडीची विचारधारा ही एकच आहे. जे वादविवाद दंगा करत आहे त्यांच्या विरोधात उभे राहायचे असेल तर एकोपा हा गरजेचाच आहे. प्रकाश आंबेडकर यांनी महाविकास आघाडीमध्ये यावी अशी इच्छा यशोमती ठाकूर यांनी व्यक्त केली आहे.
विचार ना, विचार ना.
तर उद्या शरद पवार जे आहे विदर्भाच्या दौऱ्यावर आहे, AMRAVATI दौऱ्यावर आहे. उद्या बच्चू कडूंची आणि पवारांची भेट होण्याची चर्चा आहे, काय सांगाल?
चांगली गोष्ट आहे, अशा भेटी होत गेल्या पाहिजे. महाविकास आघाडीमध्ये जर येत असतील तर त्यांचं स्वागतच आहे.
पण लोकसभेत आहे, कसं बघताय?
नाही, त्याच्याबद्दल मी आज काहीच कमेंट नाही करू शकत. उद्या काय होतं, शेवटी आज जे महाविकास आघाडीचा घटक आहे त्यांचं काय म्हणणं आहे त्याच्याबद्दल मी बोलणं आत्ता संयुक्तिक राहणार नाही.
ताई, तुम्ही सातत्यानं म्हटलं की प्रकाश आंबेडकर आमच्या सोबत आले पाहिजे. आता जागा वाटपाच्या चर्चा सुरू झालेल्या आहेत. 12-12चा त्यांनी फॉर्म्युला ठेवलेला आहे, 4 पक्ष 12 चौक 48. कसं पाहता?
बघा, वंचित बहुजन आघाडीची, काँग्रेसची आणि महाविकास आघाडीमध्ये जे आहेत त्यांची विचारधारा वेगळी नाही आहे. ते एका विचाराची मंडळी आहेत, पुरोगामी विचाराची आहेत. आणि जे लोक वादविवाद आणि भांडणं आणि दंगा करवतात त्यांच्या विरुद्ध जर आपल्याला उभं राहायचं असेल तर एकोपा असणं अतिशय गरजेचं आहे आणि त्यांनी महाविकास आघाडीमध्ये यावं असंच आमची मनोकामना आहे.
ताई, एक वर्ष.